मित्रांनो नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण bank aadhar seeding form कसा भरायचा ते आपण समजून घेणार आहोत. संपूर्ण फॉर्म कसा भरायचा ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा आपल्याला फॉर्म कुठे मिळेल तर बँकेत सुद्धा हा फॉर्म मिळतो आणि जर आपण ऑनलाईन सर्च केलं गुगलवर तर आपल्याला ऑनलाईन सुद्धा फॉर्म मिळेल. त्याचे प्रिंट आउट काढून आपण फॉर्म भरून बँकेत जमा करायचा आहे. बँकेतूनच आधार सीडिंगचा फॉर्म घ्या, भरून पुन्हा जमा करा. चला तर आपण समजून घेऊयात की हा संपूर्ण फॉर्म कसा भरायचा आहे. तर मित्रांनो, हा आधार सीडिंगचा फॉर्म आहे. हा आपल्याला फॉर्म भरून बँकेत जमा करायचा आहे. आता तुम्ही जर बँकेतून फॉर्म घ्याल तर थोडासा वेगळा असू शकतो, पण जे पॉईंट्स आहेत ते सारखेच असतील. मग तसं तुम्हाला याच्यातून बघून तुम्हाला तिथे टिकमार्क करायचे किंवा जो फॉर्म आहे तो आपल्याला भरायचा आहे. तर सगळ्यात पहिला आपण इथं तीन फॉर्मला जो आहे ते तीन पार्टमध्ये कट केलेला आहे. तर जो वरचा भाग आहे त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिले इथं the branch manager, त्याच्या खाली बँक दिले आहे, तिथं आपल्याला बँकेचं नाव लिहायचं आहे. इथं आपल्याला बँकेचं नाव लिहायचं आहे, बँकेचं नाव लिहायचं इथं. त्याच्यानंतर इथं आपल्याला तारीख लिहायची आहे, इथं डेट आपल्याला लिहायची आहे. तारीख जी तुम्ही ज्या दिवशी फॉर्म भरत असाल त्या दिवशी इथं तुम्हाला तारीख भरायची आहे. त्यानंतर इथं बीओ मध्ये तुम्हाला ब्रांचचं नाव लिहायचं आहे. जे ब्रांचचं नाव असेल ते ब्रांचचं नाव लिहायचं आहे. कुठले ब्रांच आहे बँकेची त्या ब्रांचचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर इथं सब्जेक्ट सुद्धा दिलेला आहे बघा, की आधार सीडिंगचा हा फॉर्म आहे, त्याचा तो आपल्याला सब्जेक्ट सुद्धा इथं दिलेला आहे. त्यानंतर I am having a saving bank account number, तुमचं जे खातं असेल खाता नंबर इथे एंटर करायचा आहे. जे काय खाता नंबर असेल ते तुम्हाला इथं खाता नंबर एंटर करायचं आहे. इथं खाता नंबर एंटर करा. त्यानंतर इथं तुमचं नाव लिहा, खातेधारकाचं नाव लिहायचं आहे, ज्याचं अकाउंट असेल त्याचं इथं नाव लिहायचं आहे. त्यानंतर इथं तीन बॉक्स आहेत, दुसऱ्या भागामध्ये इथं तीन बॉक्स आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला टिक मार्क करायचे आहे. त्याच्यामध्ये आपण आधारची परमिशन देतोय की आपल्या आधार कार्डची डिटेल यूज करा म्हणून आपण बँकेला परमिशन देतोय. त्यानंतर इथं आपल्याला बँकेतून सगळे मेसेज SMS वगैरे यायला पाहिजेत, त्याचे आपण इथं परमिशन देतोय. आणि link the Aadhaar number to all my existing new features account customer profile with your bank, म्हणजे जे आपले काही बँकेचे डिटेल आहे त्याच्यामध्ये आपलं आधार कार्ड ॲड करा, त्याचं लिंक करा, त्यासाठी आपण परमिशन देतोय. तर हा झाला पहिला भाग. आता दुसऱ्या त्याच्या खालतीच आपल्याला भरायचे. तर आपण तिन्ही बॉक्समध्ये टिक मार्क केल्यानंतर आपल्याला खालती इथं साईन करायचे आहे. जे तुमच्या बँकेत सही असेल तेच सही करा. इथं साईन केल्यानंतर खालती आपल्याला इथं चार ऑप्शन दिले आहे, त्याच्यातील एका बॉक्समध्ये आपल्याला टिक मार्क करायचे आहे. आता कोणता आपल्यासाठी ऑप्शन बरोबर आहे त्याच्यामध्ये आपल्याला टिक मार्क करायचे आहे. तर जो पहिला ऑप्शन आहे तो जर तुम्ही पहिल्यांदा आधार सीडिंग करत असाल त्यांच्यासाठी आहे पहिला ऑप्शन. तर जर तुम्ही पहिल्यांदा आधार सीडिंग करत असाल तर पहिल्या बॉक्समध्ये टिक मार्क करायचे आहे. इथे दिलेले आहे बघा, for customer who has not so far seeded account with NPCI member, म्हणजे तुम्ही पहिल्या याच्या अगोदर कोणत्याही बँक अकाउंट आधार कार्ड सोबत लिंक केलं असेल त्यांच्यासाठी हा आहे, हा ऑप्शन आहे. तर इथं आपल्याला अकाउंट नंबर भरायचा आहे. जो तुमचा खाते क्रमांक असेल तो खाते नंबर इथं भरा. बँकेत ज्या बँकेमध्ये तुम्ही फॉर्म जमा करत असाल त्या बँकेचा तुम्ही खाते नंबर भरा, म्हणजे तुमचा खाते नंबर इथं भरायचा आहे. आता दुसरा ऑप्शन आहे तो कोणासाठी आहे, तर ज्यांनी पहिले या अगोदर आधार लिंक केलं असेल, म्हणजे दुसऱ्या बँकेमध्ये तुम्ही आधार लिंक केलं असेल आणि आता तुम्हाला चेंज करायचं असेल अकाउंट की आम्हाला या अकाउंटमध्ये डीबीटी घ्यायचे, मग माझा आधार seeding दुसऱ्या बँकेत आता करायचा आहे, तर त्यांच्यासाठी हा आहे, हा दुसरा ऑप्शन आहे. तर याच्यामध्ये टिक मार्क करायचं आहे. याच्यामध्ये टिक मार्क केल्यानंतर इथं ज्या बँकेत तुमचं आधार seeding असेल त्या बँकेचं नाव लिहायचं इथं. त्यानंतर इथं आपल्याला अकाउंट नंबर ज्या बँकेत तुमचं आधार seeding असेल त्या बँकेचा इथं तुम्हाला अकाउंट नंबर लिहायचा आहे. तर इथं बघा, इथं दिलेलं आहे की I request you to change my NPCI mapping DBT benefit account to my account with your bank. म्हणजे तुम्हाला तुमच्या बँकेसोबत आता आधार seeding करायचं आहे असं या सेकंड ऑप्शनमध्ये आहे. आता तिसरा जो ऑप्शन आहे त्याच्यामध्ये काय आहे, तर म्हणजे हा तिसरा ऑप्शन आहे तो कोणासाठी आहे की तुम्ही माझा आधार seeding तुमच्या बँकेत करू नका. जेव्हा पहिल्यांदा तुम्ही अकाउंट ओपन करत असाल आणि तुमचं जर दुसऱ्या बँकेमध्ये अकाउंट असेल त्याच्यामध्ये आधार seeding असेल, पण तुम्ही जर दुसऱ्या बँकेत आता अकाउंट ओपन करत असाल आणि तिथं जर ते सीड करत असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये सांगायचं आहे की माझा आधार seeding तुमच्या बँकेत करू नका, त्यासाठी हा तिसरा ऑप्शन आहे. इथं सुद्धा तुम्हाला बँकेचं नाव लिहायचं आहे, ज्या बँकेत तुमचं आधार seeding असेल त्या बँकेचं इथं नाव लिहायचं आहे. त्यानंतर इथं अकाउंट नंबर लिहायचा आहे, खाते नंबर लिहायचा आहे तुमचा. आता चौथा ऑप्शन आहे तो तुम्हाला जर आधार seeding करायचं नसेल त्याच्यासाठी आहे, तर याच्यामध्ये टिक मार्क करायचं आहे. जर तुम्हाला आधार seeding करायचं नसेल तर तुम्हाला या चौथ्या ऑप्शनवरती टिक मार्क करायचं आहे. तर हे चारही ऑप्शन तुम्हाला समजले असतील की कोणत्या कोणत्या बॉक्समध्ये आपल्याला टिक मार्क करायचे आहे. पहिलं जे तुमचं खातं, तुम्ही जर पहिल्यांदाच खातं ओपन केलं असेल आणि जर तुम्ही लिंक करायचं असेल, आधार seeding करायचं असेल तर पहिला ऑप्शन तुमच्यासाठी आहे. जर तुम्हाला अकाउंट चेंज करायचं असेल आधार seeding, जर तुम्हाला आता दुसऱ्या बँकेत आधार seeding करायचं असेल तर त्यासाठी हा दुसरा ऑप्शन आहे. जर तुम्हाला दुसऱ्या बँकेत आधार seeding असेल आणि जर तुम्ही दुसऱ्या बँकेत अकाउंट ओपन करत असाल आणि त्या बँकेत तुम्हाला आधार seeding करायचं नसेल, जे अकाउंट ऑलरेडी seeding आहे ते ठेवायचं असेल तर तिसरा ऑप्शन आहे. आणि तुम्हाला जर आधार seeding करायचं नसेल तर त्यासाठी चौथा ऑप्शन आहे. तर I hope तुम्हाला इथेपर्यंत समजलं असेल. आता चारपैकी आपण एक ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला इथं पुन्हा इथं एकदा सही करायची, आपली जी तुमची बँकेत सही असेल तीच सही करा. सही केल्यानंतर आपल्याला खालती इथं नाव लिहायचं आहे, तुमचं नाव लिहायचं आहे, कस्टमरचं नाव म्हणजेच तुमचं नाव लिहायचं आहे, ज्यांचं खातं असेल त्याचं इथं नाव लिहायचं आहे. त्यानंतर इथं मोबाईल नंबर एंटर करा, जो काही मोबाईल नंबर असेल तो एंटर करा. त्यानंतर इथं ईमेल ID जी बँकेत लिंक असेल ती ईमेल ID इथं एंटर करा आणि त्याच्यासोबत या फॉर्मसोबतच आपल्याला एक आधार कार्डची कॉपी म्हणजे आधार कार्डचा झेरॉक्स आपल्याला जोडायचा आहे आणि बँकेत फॉर्म जमा करायचा आहे. इथं आपली साईन राहिलेली आहे, मग इथं सुद्धा आपल्याला सही करायची आहे. इथं सुद्धा एक सही करून ठेवायची आहे, इथं केलं नाही तरी चालेल, पण इथं एक सही करा तुमची आणि बाकी याच्यासोबत आधार कार्ड वगैरे जोडा आणि फॉर्म तिथं जमा करा. तर अशा प्रकारे आपल्याला आधार सीडिंगचा फॉर्म पूर्ण भरून बँकेत जमा करायचा आहे. जर तुम्ही अजून आधार seeding केलं नसेल किंवा तुम्हाला चेंज करायचं असेल तर, किंवा तुम्ही बँकेत जर गेले आणि जर कोणाला हा फॉर्म भरायचा असेल आणि त्याला भरता येत नसेल तर तुम्ही त्यांना हेल्प करू शकता. तर I hope तुम्हाला समजलं असेल की आधार सीडिंगचा फॉर्म कसा भरायचा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आधार सीडिंगचा फॉर्म भरून बँकेत जमा करायचा आहे. I hope तुम्हाला समजलं असेल की आधार सीडिंगचा फॉर्म कसा भरायचा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.